नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला अशी एक हेल्दी रेसिपी दाखवणार आहे, ती तुम्ही उपवासालाही खाऊ शकता किंवा अशीही खाऊ शकता. यामुळे तुमचं वजनसुद्धा कमी होईल आणि खायलाही सुद्धा खूप छान लागेल, टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर आज दही मखाना कसा बनवायचा तर त्याची रेसिपी आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथे एक कढई घ्यायची आहे आणि एक चमचा आपल्याला त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. एक आपला पोहे खायचा चमचा असतो ना, त्याच्याच प्रमाणे मी हे तूप टाकलेलं आहे. चमचा तुम्हाला मोठा दिसत असेल पण चमच्याने मी थोडंच तूप घेतलं होतं. आणि त्यामध्ये इथे थोडेसे आपल्याला मखाने घ्यायचे आहे, एक वाटीभर मखाने घ्यायचे आहे. आता तुम्हाला किती माणसांसाठी आणि किती करायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे मखाने घेऊ शकता. तर इथे मी हे 4 माणसांसाठी घेतलेले आहे. आणि 5 ते 6 मिनटं आपल्याला तुपामध्ये कमी गॅसवर छान असे खमंग कुरकुरीत होईपर्यंत परतवायचे आहे. म्हणजे त्यामध्ये तूपसुद्धा ऑब्झर्व होतं आणि त्यामध्ये छान असा त्याला खमंग आणि कुरकुरीतपणा येतो. असं बोटाने दाबून बघायचं, असे फुटले पाहिजे. तर समजा आपले मखाने भाजले आहे. इथे तुम्हाला तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये पटकन अगदी एकच मिनिटात, 1 ते 2 मिनिटातच भाजले जातात. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते भाजू शकता. आता एका बाउलमध्ये आपण ते काढून घेऊ. आणि ह्याच कढईत आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे थोडंसं परत मी 1 चमचा तूप टाकलेलं आहे आणि इथे आपल्याला शेंगदाणे थोडेसे गरम करून घ्यायचे आहे. तर मी ऑलरेडी आधी भाजलेले होते, तर मला आता थोडाच वेळ भाजायचे आहे. जर तुमचे कच्चे शेंगदाणे असेल तर तुम्हाला 1 ते 2 मिनटं असे भाजायला लागतील. तुपात भाजल्यामुळे काय होतं की शेंगदाणे छान असे क्रंची लागतात. हे सर्व साहित्य यासाठीच भाजून घ्यायचं आहे. जेव्हा आपण दह्यात टाकणार ना तेव्हा छान असे क्रंची लागतात खायला. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटचा सुद्धा वापर करू शकता. तर आता बघा इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे आणि दही जास्त आंबट घ्यायचं नाही. दही जेव्हा तुम्ही घरात जर लावणार असेल ना, तर घरातलं जर दही असेल ना, तर जेव्हा लावतात ना तर ते फक्त आपल्याला 4 ते 5 तास फक्त दही लावलेलं दही पाहिजे, ते जास्त आंबट होत नाही. किंवा 1 ते 2 दिवसाचं दही असतं ना ते खूप आंबट असतं. आपल्याला ताज्या दह्याचाच आपल्याला हा ब्रेकफास्ट बनवायचा आहे. तर बघा आता हे मखाने आहे ना, तर हे छान असे क्रंची झालेले आहे. त्यावर आपल्याला हे आता दही टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हे मखाने वरतून सुद्धा टाकू शकता. दह्यामध्ये वरतून टाकले तरीही चालेल किंवा मखानेमध्ये दही टाकलं तरीही चालेल. पण हे आपल्याला लगेचच खायचे आहे, जास्त वेळ ठेवायचे नाही, नाहीतर मखाने नरम पडतात. थोडीशी इथे मी जिरा पावडर टाकली आहे. तुम्ही जिरा पावडर जर उपवासाला खात असाल ना तरच टाका किंवा स्किप केली तरीही चालेल. थोडीशी लाल तिखट, आणि हे कमीवालं तिखट आहे आणि उपवासाचंच आहे, जे उपवासाला तुम्ही खातात ना तर ते लाल तिखट आहे. आणि थोडंसं किंचित आपल्याला चिमूटभर मीठ लागणार आहे. खूप जास्त जास्त पण साहित्य लागत नाही या रेसिपीसाठी. तर जे आपण शेंगदाणे घेतले आहे ना, ते आता यात टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी एक ॲपल घेतलं होतं, त्याचे बारीक असे तुकडे करून घेतले आहे. यामध्ये तुम्ही कुठलेही फ्रूट्स टाकू शकता, तुमच्याकडे जे असेल ते. केळीसुद्धा टाकू शकता, जे तुमच्याकडे घरात अवेलेबल असतील फ्रूट्स किंवा तुम्हाला जे आवडत असेल ते टाकू शकता. इथे मी डाळिंबाचे दाणे टाकलेले आहे अर्धी वाटी. तुमच्या आवडीप्रमाणे जितके पाहिजे तितके तुम्ही यामध्ये फ्रूट्स टाकू शकता. तर त्यामुळे एक छान असे हे जे आपण रेसिपी बनवतो ना, खायला खूप छान लागते, तुम्हाला वाटणारसुद्धा नाही. जेव्हा मी स्वतः त्या दिवशी गुरुवार होता तेव्हा मला असंच भूक लागली होती म्हणून मी खायला केली आणि लगेच रेसिपी पण बनवून टाकली. तर म्हणून म्हटलं बघूया कशी होते, तर इतकी छान लागली ना. तर घरात आमच्याकडे कामाला कार्पेंटर आले होते, त्यांनीसुद्धा ही खाली, त्यांनासुद्धा खूप आवडली. तर अशी हेल्दीसुद्धा आहे आणि यानी भूकसुद्धा लवकर लागत नाही आणि वजनसुद्धा तुमचं अजिबात वाढणार नाही. उपवास धरला तरी एक वाटी खाल्ली तरी पोट भरतं. तर बघा अशा प्रकारे आपली ही मखानाची रेसिपी तयार झाली आहे. आता थोडीशी आपण गार्निशिंगसाठी वरतून मी इथे ॲपलचे पीस टाकणार आहे आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे पण वरतून टाकणार आहे. तर हे ऑप्शनल आहे, तर हे मला डेकोरेट करण्यासाठी मी टाकलेले आहे, ऑलरेडी आपण आधी टाकलेलेच आहे. आणि थोडीशी चिमूटभर मी पुन्हा एकूण लाल तिखट टाकलेलं आहे. तर हे बिलकुल तिखट नाही, त्यामुळे मी 2 वेळा टाकलेलं आहे. तर अशी ही रेसिपी तुम्हाला हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी कशी वाटली आणि मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.